आज जत विधानसभा मतदारसंघातील अनेक कामांचं भूमिपूजन होत आहे. मी विधानसभेचा आमदार झाल्याच्या नंतर सांगली जिल्हा नियोजनमधून मोठ्या प्रमाणामध्ये फंड हा जत तालुक्यासाठी आणलेला आहे. परंतु काही चुकीचे अधिकारी जिल्हा परिषदमध्ये होते, त्यांनी टेंडर करण्यामध्ये उशीर केला. आता ती सगळी टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जवळपास आमदार फंड आणि जिल्हा नियोजन या माध्यमातून 60-65 कामं मंजूर केलेली आहेत, त्याचं टेंडर झालेले आहेत आणि त्या सगळ्या कामांचा शुभारंभ मी आज त्या त्या गावामध्ये जाऊन करतोय. आज सकाळपासून डोरली, अंकले, बाज, आता डफळापूर, इथून खलाटी, नंतर वजरवाड, नंतर बिळूर, नंतर उमराणी अशा प्रत्येक गावामध्ये या भूमिपूजनाचा कार्यक्रम होतोय. जत तालुक्याला जास्तीचा निधी आणण्याचा माझा प्रयत्न आहे आणि त्यामध्ये मी नक्की यशस्वी होईल. जतकरांनी अगदी निश्चिंत राहावं. मी जो शब्द विधानसभेला दिला होता त्या पद्धतीनं विकासाची गंगा ही जत तालुक्यामध्ये वाहेल, याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका ठेवू नका.